नमस्कार, Jyoti's Cornerमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक वेगळी डिश बनवून दाखवणार आहे, ती ही भरलेले शेवग्याचे शेंगेची भजी. चला तर त्याची कृती बघून घेऊया. शेवग्याची शेंगेची भजी बनवत असताना शेंग नेहमी थोडी जाडसरच घ्यायची आहे, बारीक शेंग घ्यायची नाही आहे, कारण की आपण ती स्टफ करणार आहोत, त्याच्यामुळे ती थोडी जाडसरच घ्यायची आहे. थोड्या मोठ्या साईजमध्ये आपल्याला ती कट करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला ही शेवग्याची शेंग कट करून घ्यायची आहे. आता बाकीच्या सर्व शेंगा मी याच साईजमध्ये कट करून घेत आहे. आता या शेंगा आपल्याला सोलून घ्यायच्या आहेत. आता या सर्व शेंगा मी सोलून घेतलेल्या आहेत. आता गॅसवर मी एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यात पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये शेंगा घातलेल्या आहेत, थोडंसं मीठ घातलेलं आहे, चिमूटभर हळद घातलेली आहे. आता झाकण ठेवून याला उकळी काढून घ्यायची आहे. आता शेंग शिजली आहे का चेक करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथून दिसत आहे शेंग व्यवस्थित शिजली गेलेली आहे, एकदम जास्तही शिजवायची नाही आहे. तर आता मी या शेंगा पाण्यातून काढून घेत आहे. आता या अशाच मी थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवून देत आहे. आता याच्यात जे सारण आपल्याला स्टफ करायचं आहे त्याच्यासाठी मी इथे एक ओला नारळ घेतलेला आहे, त्याचे असे तुकडे करून घ्यायचे आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये कोथिंबीर, हिरवी मिरची, तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही मिरची घ्या, कारण की आपल्याला मिरचीनेच तिखटपणा येणार आहे, आपण मसाला वगैरे घालणार नाही आहोत. आल्याचा तुकडा, चवीनुसार मीठ, जिरं, लसूण. आता हे मिक्सरमध्ये आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. एका पॅनमध्ये मी तेल घेतलेलं होतं, ते गरम झालं की त्याच्यामध्ये हे मी सारण घातलेलं आहे. हे छान आपल्याला परतवून घ्यायचं आहे, शिजून घ्यायचं आहे, याचं कच्चं पण घालवायचं आहे.
हे 2 ते 3 मिनटं आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करून हेही थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता कोटिंगसाठी मी एका भांड्यात बेसन घेतलेलं आहे. इथे मी 3 चमचे बेसन घेतलेलं आहे, 1 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ, हळद. आता थोडं थोडं पाणी घालून याचा आपल्याला घोळ बनवून घ्यायचा आहे. आता हे जे आपण मिश्रण बनवतो ते एकदम जाडही नाही बनवायचं आणि एकदम पातळही नाही बनवायचं. अजून थोडं पाणी घालत आहे. आपल्याला अशी कन्सिस्टन्सी हवी आहे. तुम्ही बघू शकता एकदम जाडही घ्यायचं नाही आणि एकदम पातळही करायचं नाही आहे. आता शेंगाही थंड झालेल्या आहेत. आता मी यांना मधून असा कट देत आहे, तुम्ही बघू शकता. तर आतमधले जे हे बी आहेत हे फक्त आपल्याला काढून घ्यायचं आहे, त्याचा पूर्ण पल्प काढून घ्यायचा नाही आहे. फक्त हे जे बी आहेत हे काढून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने बाकीच्या सर्व शेंगाही आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. आता हे जे सारण आहे ते मी याच्यामध्ये भरत आहे. व्यवस्थित असं दाब देऊन हे सारण याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने बाकीच्या सर्व शेंगाही मी स्टफ करून घेत आहे. मी जे बी काढलेले आहे तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही तेही याच्यामध्ये वाटून तेही स्टफ करू शकता, पण त्याने टेस्ट थोडी वेगळी लागते. नुसतं हेच सारण भरलं का टेस्ट खूप छान लागते, त्याच्यामुळे फक्त मी हेच सारण भरून ही भजी बनवत आहे. तर आपल्या सर्व शेंगा स्टफ करून झालेल्या आहेत. आता तुम्ही बघू शकता मी हे गोळामध्ये डीप केलेलं आहे आणि हे मी तव्यामध्ये सोडत आहे. तुम्ही बघू शकता आपल्याला ही शेंग पण दिसत आहे, नुसतं बेसनचं कवर दिसत नाहीये, त्याच्यामुळे तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता कशी आहे. अशीच कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे आहे, जास्त जाडसर बेसनाचा घोळ बनवायचा नाहीये. तर आता एका साईडनं शेंग आपली छान तळली गेलेली आहे, ती मी फ्लिप करून घेत आहे. अशाच पद्धतीने दुसऱ्या साईडनेही आपल्याला शेंग व्यवस्थित तळून घ्यायची आहे. शेंग ही शिजलेली होती आणि आतलं सारणही शिजलेलं आहे, त्याच्यामुळे फक्त आपल्याला वरचं जे कोटिंग आहे ते व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे दोन्ही साईडनं तळून घ्यायचे आहेत. हे शॅलो फ्रायच करायचं आहे, डीप फ्राय करायची नाही आहे ही भजी. अशा पद्धतीने आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे.
तुम्ही एकदा ही डिश नक्की करून बघा, तुम्हाला ही नक्की आवडेल. तर अशी ही माझी आजची आगळी वेगळी रेसिपी तयार आहे. तर तुम्हाला जर ही माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.